आणखी एक राजकीय वर्तुळातून बातमी ती म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकविरा देवीच्या चरणी कुटुंबियांसह त्यांनी दर्शन घेतलं, एकविरा देवीचं दर्शन घेतलं आणि त्यांच्यासोबत शिवसेना नेते सुद्धा काही उपस्थित होते. कुलदेवीचं दर्शन ठाकरे कुटुंबियांनी घेतलं सहकुटुंब. निवडणुकीच्या आधी ठाकरे कुटुंब एकविरा देवीच्या चरणी लोणावळ्यातल्या karla या ठिकाणी एकविरा देवीच्या दर्शनासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय कुलदेवीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. पक्षप्रमुख शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सोबत आदित्य ठाकरे सुद्धा दिसतायत आणि रश्मी ठाकरे सुद्धा. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. हेमंत, निवडणुकीच्या आधी प्रचाराच्या दरम्यान आधी कुलदेवीचं दर्शन आणि मग पुढे सगळं, असं अशी ठाकरे कुटुंबियांची धारणा?
नक्कीच श्वेता, कारण उद्धव ठाकरे कुटुंबीय बाळासाहेबांची जी परंपरा आहे तीच परंपरा पुढे आपली चालवण्याचा प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरेंनी आता एकविरा देवीचं दर्शन घेतलं, त्या पद्धतीची ओटी भरलेली आहे. ढोल ताशा बँड बाजाच्या जयघोषामध्ये त्या पद्धतीने पूजा केली, आरती केली आणि ते गाऱ्हाणं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आता रणधुमाळीला सुरुवात होते आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जो, जो जी लढाई लढायची आहे त्याला बळ मिळालं पाहिजे अशा पद्धतीचं कुठेतरी त्यांनी गाऱ्हाणं घातलं, साकडं घातलं आणि आता त्या एकविरा देवीचं दर्शन घेतल्यानंतर आता पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला त्यांची सुरुवात होणार आहे. आणि रश्मी ठाकरे, त्यांच्या पत्नी आणि आदित्य ठाकरे हे सगळं कुटुंब आज उद्धव ठाकरेंबरोबर दर्शनासाठी उपस्थित आहे.
हो, आणि काही शिवसेना नेते सुद्धा आहेत, कोण कोण आहेत?
श्वेता, शिवसेना नेते आनंद तरे आहेत आणि शिवसेनेचे इतर जे महत्वाचे पदाधिकारी जे एकविरा देवीचे संस्थानचे प्रमुख आनंद तरे आहेत ते आहेत आणि इतर शिवसेनेचे नेतेही उपस्थित आहेत. आणि ह्या सर्व सोपस्कारानंतर उद्धव ठाकरे पुन्हा मातोश्रीकडे रवाना होणार आहे, कारण ए आर अंतुले जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांचा मुलगा तो शिवसेनेत प्रवेश करतोय मातोश्रीत, त्यामुळे त्यांचा कार्यक्रम जो ठरलेला आहे त्या पद्धतीने ते इकडनं निघणार आहे. श्वेता.
बिलकुल हेमंत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि lonavla karla या ठिकाणी जाऊन एकविरा देवीचं दर्शन घेत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब सहकुटुंब एकविरा देवीचं दर्शन घेतलं, एकविरेची आरती सुद्धा केली आणि ही परंपरा आहे ठाकरे कुटुंबाची, कारण निवडणुकीच्या आधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सुद्धा अशाच पद्धतीने एकविरेचे दर्शन घ्यायचे आणि तीच परंपरा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सुरू ठेवली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.